नमस्कार मित्रांनो, हे बघा मासे फ्राय करायला चालू आहेत.
गुरुवारी गुरुवारी.
हे बघा रोस्ट केलेले मासे
हा.
आणि फ्राय चालू आहे.
नाही नाही, गुरुवार दिवशी ग.
तर मस्त पैकी फ्राय करून घेत आहे मी, तरी बघत राहा तुम्ही.
ये शुक्रवारी येत असली तर. ते गुरुवारी येते, गुरुवारी येते आणि शुक्रवारी
एकदम कडक कडक फ्राय करतो,
आमुषा गुरुवारी येते, ते शुक्रवारी आमुषा. आम्ही बघितलं नाही काय चालत, तुम्ही
खूप मज्जा येईल, बघत राहा तुम्ही.
आम्ही काय बघावं तुमच्या गोष्ट. तसं जमत नाही ना ह्या देवाला.
बघा किती भारी मासे फ्राय होतात,
हा,
एकदम कडक करतोय.
तसं जमलं असतं तर बघितलं असतं, पण जमत नाही की तसं. हा.
काढून घेतो आता.
हा, ये मग गुरुवारी.
बघा इकडे फ्राय केलेले पण दिसते तुम्हाला आता मासे.
काय ये ग.
हाय गॅस बारीक कर गई.
चालतंय.
वर तिकडे ती बटन.
चालतंय ग.
पूर्णपणे त्याचं ऑइल खालीच पडलं पाहिजे पूर्णपणे.
तर कमी डायरेक्ट क्या अजून
जमतंय की.
हे घे इकडे, त्यात नको काटा टाकू.
बघा सर्व ऑइल मी खालीच घेतोय काढून. बघा एकदम लाल कढई झाली.
आहे.
खतरनाक.
हे बघा बटरफिश, कटरना म्हणते त्याला, गौरान मासा आहे. गौरान मासा, एकदम गौरान मासा आहे.
त्यानं आता कटाळी आणले तिथं आणलं.
बघा तुम्ही, कमी ऑइलमध्ये कडक फ्राय होते, बघत राहा. त्याच्यावरती असं तेल टाकलं म्हणजे हे होत नाही, खाली चिटकून राहत नाही मासा, कारण वरची बाजू सहित थोडे थोडे हे होऊन जाते, तेलानं भाजली जाते.
तिकडं पाण्याला
नंतर पलटी मारली तरी काय अडचण येत नाही, खाली चिटकत नाही मासा. कटारणा आहे, गौरान मासा आहे आणि हे गळानं पकडलेले आहेत आम्ही, बघू शकता तुम्ही.
नावच म्हणून लागतंय मोठ्या.
आता पलटी मारून घेतो. पलटी मारल्यावर काय होतं, खाली चिटकून राहत नाही मासा, त्यामुळं थोडं थोडं तेल त्याच्यावरती मारावं लागतं, थोडं थोडं.
नाही.
बघा एक बाजू कशी भाजली मस्तपैकी,
बाबाला पैसे देतात का नाही रे मुख्य?
छानपैकी कडक होऊन द्यायचे आपल्याला हे मासे पण. मॅरिनेट करण्यासाठी सर्व मसाला वापरलेला आहे, पण ते काय बनवू शकलो नाही त्या व्हिडिओ.
रानाच्या पाऊस.
तरी बघा तुम्ही कसे होतात कडक मासे.
बाळ
बघा हे तर कडक होईल आहे,
व्हिडिओ कॉल कर माझ्या ह्याच्यावर.
बघू शकता त्यांचे मिशा एकमेकात अडकलेले आहेत, त्यामुळे पलटी करायला थोडं अवघड जातंय ते.
व्हिडिओ कॉल कर म्हणतोय राहुल.
छानपैकी कडक झालेत. हे बघा दम मच्छी मी घरी बनवलेले आहे आणि हे फ्राय पूर्ण मासा फ्राय केलेला आहे, चिलापी मासा आहे हो. तर बघा एकदम कडक फ्राय झालेला आहे,
फापडा जिलेबी.
पूर्ण तंदुरी फ्राय केल्याने केला आहे. हे बघा दम, हे दम मच्छी स्पेशल दम आहे, स्पेशल दम. नंतर चला तुम्हाला असा व्हिडिओ बनवून दाखवेल, पूर्ण प्रोसेस दाखवेल. Thank you.